नवी मुंबई महापालिका शाळेच्या 1000 विद्यार्थ्यांना वॉटर पार्कला सहलीसाठी नेण्यात आलं होतं. तिथं आयुष सिंह नावाच्या 13 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. आयुषला कोणताही त्रास नव्हता, मग त्याचा मृत्यू कसा झाला असा प्रश्न आयुषच्या वडिलांना पडला आहे. नवी मुंबई महापालिका शाळेची सहल खालापूर येथील इमॅजिका येथे गेली होती. नवी मुंबई महापालिकेच्या हिंदी शाळेतील एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आयुष धर्मेंद्र सिंग वय 13 असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. आयुष सिंग हा विद्यार्थी घणसोली येथे राहण्यास होता. तसेच तो नवी मुंबई महापालिकेच्या शाळा क्रमांक 76 मध्ये हिंदी माध्यमातून इयत्ता आठवीमध्ये शिकत होता. मंगळवारी नवी मुंबई महापालिकेच्या शाळेतील आठवी नववीतील विद्यार्थ्यांची सहल खालापूर तालुक्यातील इमॅजिका येथे आली होती. सर्व विद्यार्थ्यांनी इमॅजिकामध्ये दिवसभर सहलीचा आनंद घेतल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आयुष हा इतर विद्यार्थ्यांसह चालत जात असताना त्याला अचानक आकडी आली आणि उलटी झाली. त्यानंतर तो त्याच ठिकाणी कोसळला. यातच त्याचा मृत्यू झाला. याबाबत त्याच्या वडिलांना विचारले असता त्याला कुठला त्रास नसल्याचे त्यांनी सांगितले. सकाळी त्याला पिकनिकसाठी शाळेत सोडलं होतं. शाळेची माणसे घरी आल्यावर कळलं की असे झाले. खालापूर पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. मंगळवारी खालापूर येथील इमॅजिका येथे सहलीसाठी महापालिकेच्या 4 शाळांचे 1018 विद्यार्थी आले होते. विशेष म्हणजे या सहलीसाठी पालिकेच्या शिक्षण विभागाने कोणतेही टेंडर काढले नव्हते. सहलीला घेऊन जाताना खाजगी अथवा मनपा शाळा यांच्यासाठी नियमावली असतात. या नियमावलीनुसार 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना ऐतिहासिक विषयांचे ज्ञान मिळावे, भौगोलिक, सांस्कृतिक व शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहण्यास मिळाव्यात यासाठी एका वर्षात एका सहलीचे आयोजन करण्यास मान्यता आहे. मात्र इमॅजिका पार्क शासनाच्या कोणत्या नियमांमध्ये बसत नाही. या संदर्भात खालापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून हृदयविकाराचा त्रास झाल्याने मृत्यू झाल्याची माहिती उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी दिली.
काल दिनांक 25 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील 13 वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असे सांगून एका ठिकाणी छातीत दुखत असल्याचे सांगून खाली कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स PM report जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.
राज्य शासनाच्या नियमांना बगल देऊन इमॅजिका पार्कला सहल का काढण्यात आली, असा सवाल मनसे नेते गजानन काळे यांनी उपस्थित केला. विशेष म्हणजे या सहलीची टेंडर प्रक्रिया झालेली नाही. 10 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक असावा, मग 1000 विद्यार्थ्यांना घेऊन जाताना 100 शिक्षक होते का?
2 कोटी एवढा खर्च मनपाने या सहलीवर केला असल्याचा आरोप गजानन काळे यांनी केला आहे.
शैक्षणिक सहलीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी निर्देश दिलेले आहेत. ॲडव्हेंचर पार्क असेल, थीम पार्क असेल, वॉटर पार्क असेल, या ठिकाणी कुठल्याही शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात येऊ नये अशी स्पष्ट भूमिका, स्पष्ट निर्देश महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाचे असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण उपायुक्त खिल्लारी मॅडम असतील, शिक्षण अधिकारी यादव मॅडम असतील, यांनी आत्तापर्यंत गेल्या काही दिवसात 10,000 विद्यार्थ्यांना खोपोली येथे असलेल्या इमॅजिका पार्क ॲडव्हेंचर पार्कमध्ये घेऊन जाण्याचा प्रताप केला आणि काल दुर्दैवाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या घणसोली येथील एका हिंदी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या वय वर्ष 14 असलेल्या आयुष सिंगचा मृत्यू झाला. माझी नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना ही विनंती आहे, या मृत्यूला जबाबदार कोण याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि तात्काळ शिक्षण उपायुक्त आणि शिक्षण अधिकारी यांचं निलंबन झालं पाहिजे. शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब असतील, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, या नवी मुंबईचे मंत्री गणेश नाईक साहेब असतील, या सगळ्यांना सुद्धा माझी मागणी आहे, या संदर्भात जर राज्य शासनाकडून आणि महानगरपालिका आयुक्तांकडून कारवाई न झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या विषयासंदर्भात आम्ही तीव्र आंदोलन करू.
Janoday गणेश पवार, कर्जत.